दादा, काय म्हणणार, बैलगाडा क्षेत्र आपण जेवढं म्हणतो ना का जेवढं चांगलं तेवढं वाईट देखील, परंतु आत्ता आपण बघायला गेलो तर बैलगाडा क्षेत्रामध्ये मैत्रीचं संबंध जोपासता जोपासता शर्यती होतात, तर याविषयी काय म्हणणार?
तुम्हाला सांगतो, बैलगाडा क्षेत्र वाईट पण तेवढाच आहे आणि चांगला पण तेवढाच आहे. वाईट कोणी करून देवले? सट्टेवाले करून देवले. <coughs> कारण का तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतोय, कारण बाहेरचे जे सट्टा लावतात 5ला 10, 10ला 15, हे असं करूनच कुठेतरी आपल्या क्षेत्राला कुठेतरी गालबोट लागत चालले, ते कमी केलं पाहिजे. कारण आज खऱ्या अर्थाने घरून जी मुलं निघतात त्यांना घरूनच पैसे 10,000 15,000 छोट्या छोट्या मुलांना घरून घेऊन येतात. कशासाठी येतात? तर बैल शर्तीमध्ये सट्टा लावायला. असं करू नका मित्रांनो, कुठेतरी एक प्रत्येकाचा नंदी पळतोय या क्षेत्रामध्ये. तुम्हाला सांगतोय, भरपूर जणांचं पोट पण चांगलं भरतोय आज कुठेतरी. आज आमचाही स्वतःचा कलिंगराचा धंदा आहे. आज आम्ही जरी या क्षेत्रामध्ये आम्ही जर क्षेत्र केलत असलो तरी पप्पाचा आमचा कलिंगरा धंदा आहे, कोणता शिंगांचा असो, कोणता वडापावचा, भरपूर जणांचा कोण 5,000चा धंदा करतो ना, तो या मैदानात येऊन 25,000चा धंदा करतो. कुठेतरी पोटाचे त्यांचे पाय देऊ नका. कुठेतरी क्षेत्र चांगला चालले, हे चांगलं चालावं हीच अपेक्षा करतो.
दादा, जसं आपण म्हटलं, आपण शून्यातून आपलं विश्व निर्माण करण्याच्या प्रयत्नावर आहोत आणि नक्कीच वाटचालीस जेव्हा आपण प्रयत्न करतो अडचणी खूप जास्त येतात आणि यशाला सर्वजण आपल्यासोबत असतात, परंतु पराभवानंतर जी यशाचा डंका वाजतो ना तो काही वेगळाच असतो. दादा, काय म्हणणार?
भरपूर पराभवामध्ये शिकवलं, कारण पराभवामध्ये भरपूर आम्ही संघर्ष केला, भरपूर या संघर्षामध्ये आम्ही शिकलो. या शर्ती जेवढ्या हारलो तेवढ्या शर्ती आम्ही हारलो म्हणजे नुसते हारलो नाही, आम्ही कुठेतरी त्याच्यावरती अभ्यास केला. आपला बैल का हारला, आपला बैल कशामुळे हारला, आपला बैलाला कुठे कमी बसली, आमचा मामा असेल, आमचे सर्व गोष्टी सर्व दिवशी म्हणजे बैल जरी नेतिवलीच्या कल्याणशी यायला लागलं, आता आमचा पप्पा असेल, आज अश्विनीवरून तिथून येतात, चड्डे दाबेवले येतील, वसरशा येतील, वापस नेतिवलीशा येतील, सर्व गोष्टी शेतीगर्वाची पोरं असतील, बंटी असेल, सर्व एकत्र बसून का बैल हारला हे महत्त्वाचं आहे. बैल कशामुळे हारला, काय हारला, बैलाला दोष देऊन फायदा नाही. कारण बैल आमचा आजारी होता तरी आम्ही पलवत होतो, कुठेतरी आम्हाला समजत नव्हतं. कुठेतरी आमच्या घरच्या डॉक्टरांनी, पवार डॉक्टरांनी कुठेतरी सल्ला दिला. आज त्यांचे बी आभार व्यक्त करतोय आणि आज बैल चांगला पळाला त्यांच्या माध्यमातून पण.
दादा, या पुढचं नियोजन कसं काय असणार आपलं लक्षाचं? बरं.
नियोजन कसं असणार सांगू शकत नाही, पण नियोजन चांगलंच असणार. कारण कुठेतरी आज खऱ्या अर्थाने बैलांनी आम्हाला भरपूर आनंद केले, पण जेव्हा जेव्हा आता निघणार तेव्हा चांगल्याच नियोजनामध्ये निघणार.
नक्कीच दादा, अभिनंदन. आजचा गुलाल झाला आणि एवढा मेहनत जी आपली नंदी मागची असते ना, त्याच्यानंतर आपल्याला कुठे यश भेटलं आणि त्या यशाचा आपण आजचं घरचं कसं काय आनंद असणार?
आज घरी तर भरपूर आनंद असणार, कारण त्या दिवशी 26 जानेवारीला पण गाडी जमली नाही. आई बोलत होते, घरचे बोलत होते, पूर्ण दिवस आम्ही टीव्हीवरती होतो, पण आपल्या लक्षाची गाडी जमली नाही. आज पण ते पूर्ण दिवस टीव्हीवरती होते, भरपूर आनंद असेल. घरून सर्वांचे फोन येतात आणि आज मित्रपरिवाराचा खऱ्या अर्थाने आनंद आहे आमच्या पोरांचा, कारण पोरा आले आलेच म्हटली, दादा आज खूप आनंद आहे आम्हाला, कारण इतक्या दिवसामध्ये गुलाल भेटला आणि इतक्या दिवस 2 ते 2.5 महिने आम्ही गुलालापासून वंचित होतो. आज बऱ्याच दिवसामध्ये गुलाल झाला, आज बैलांनी आम्हाला खूप आनंद केले.
दादा अभिनंदन, असाच विजयाचा यश
तुमचे पण आभार व्यक्त करतोय.
दादा.
नमस्कार.
दादा, आज उसाटणे अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, लक्ष वर्सेस पक्ष, काय सांगाल त्याबद्दल?
आल्या आल्या आज निश्चित करून आलतो का थांबायचं नाही, लवकरच गाडी करायची, कारण रात्रीच्या गाड्या होतात, भरपूर गाड्या परत पण जातात. आज पहिला नाव टाकायचा, कुठेतरी शेट आले नव्हते म्हणून आम्ही 1 वाजता नाव ना दिला, कुठेतरी आम्ही 2 वाजता नाव दिला. आज आमच्या नावावरती लगेच नाव फिरेल ही आशा होती. नाव वाचून पण ना दिला तर पियुष अनिश पाटील टोंडरे हा नाव फिरला <clears throat> आणि कुठेतरी प्रेमाची गाडी होती, ते पण आमचे चांगले मित्र आहेत, याच्यापुढे त्यांच्याशी पैरे होणार आणि 78 78 यांच्याशी गाड्या झाल्या होत्या.
हां.
<clears throat> आज प्रेमाची गाडी झाली, आज लवकरच गाडी झाली आणि उसटणे कमिटीचे आभार व्यक्त करतो. चांगल्या गाड्या ते सोडतात. आज चांगला गुलाल झाला बऱ्याच दिवसामध्ये.
दादा, भरपूर दिवस लक्ष मैदानामध्ये होता, अपयश देखील होतं, पण नंतर कुठे थांबले आणि मग गुलाल घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
भरपूर संयम दाखवला सर्व मित्रपरिवारांनी. आज आम्ही स्वतःनी संयम दाखवला. भरपूर मैदानामध्ये आलं की कुठेतरी मन भरून यायचं का आपला बैल मैदानामध्ये नाही, आणि भरपूर जणांना टोन द्यायला लागायचं का का बैल मैदानामध्ये नाही आला. भरपूर जणांना सांगायचो बेमार आहे, ते बेमार होता बैल.
हां.
कुठेतरी बैलांनी बऱ्याच दिवसामध्ये एक आम्हाला आनंद केलं आणि चांगली गाडी मारली. आज खऱ्या अर्थाने बैलांनी स्वतःच्या हिमतीवरती एक कुठेतरी एक पहिली गाडी झाली होती पक्षाच्या विरुद्ध, पक्षाने आम्हाला टाकले होते, ही प्रेमानी गाडी झाली होती.
हां.
<clears throat> आज पण कुठेतरी प्रेमानी गाडी झाली, आज चांगली गाडी झाली आणि लक्षाने आम्हाला घरच्या मैदानावरती गुलाल दिलं.
दादा, जेव्हा संघर्ष करतो ना, ते संघर्षमधून जेव्हा यश भेटतो तेव्हा तो यशाचा वेगळाच काही आनंद असतो.
आज 3 वर्षामध्ये जेवढा आनंद झाला नाही तेवढा आज आनंद झाले, कारण एवढ्या दिवसामध्ये आम्ही 4 गुलाल पडलेले, कुठेतरी वंचित होतो गुलालापासून, कुठेतरी आज बऱ्याच दिवसामध्ये गुलाल दिला आणि आज आनंद सर्वांचा असेल.
हां. हां.
आज आमचे कल्पेश दादा आले नाही कलमचे, एक त्याचं पण कुठेतरी काम असल्यामुळे दादा आला नाही, त्याचे पण एक कुठेतरी कमी बसली आम्हाला, कारण तो पण नेहमी बैलासाठी असतोय कुठेतरी. आणि भरपूर मुलं एक याच्यामध्ये असतात. आज बंटीला बी सांगतोय कुठेतरी नाराज होऊ नको, कुठेतरी आपले बाईट दिली तरी आपण कोणाची एरी वखरी देणार नाही, तुला बाईटच्याच माध्यमातून सांगतोय, कारण कोणातरी कसा कुठेतरी एक आपला बैल पण कुठेतरी गुलालामध्ये बऱ्याच दिवसामध्ये नव्हता, कुठेतरी प्रेक्षकांना माहीत नसेल का बैल गुलाल झाला का नाही झाला. आज तुमच्या माध्यमातून हजारो लोकं बघतील का लक्षाने आज गुलाल घेतला. भरपूर जणांचे फोन येत होते, कुठेतरी आज चांगला गुलाल झाला आणि सर्वांना आनंद आहे.
दादा, आज ड्रायव्हर कोणता गाडी आपल्या?
नेहमी दिनेश ड्रायव्हरच असतो, सुरुवातीला पहिल्यापासून लहानपणापासून दिनेश ड्रायव्हरनीच घडवले या बैलाला. आणि आज पण कुठेतरी श्यामशेठ अलग ड्रायव्हर बसत होते, कुठेतरी आम्ही रात्री आम्ही त्यांना सांगितलं की ड्रायव्हर बसू तुमचं, पण नंतर कुठेतरी गाडी फिरल्यानंतर कुठेतरी माझं पण मन राहिलं नाही.
हां. हां.
शेठला सांगितलं तुम्ही सांगाल तशी गाडी हाकलेल, कुठेतरी विश्वास तेव्हा आपला घरचा ड्रायव्हर आहे.
हां.
आज त्यांनी करून दाखवलं आणि आज कुठेतरी एक चांगली गाडी होती, 1 नंबरची गाडी होती. भरपूर जण दिनेश ड्रायव्हरला कमी समजतात, आज त्याचं त्यांनी करून दाखवलं.
दादा, मी बघत होतो ना मागच्या अड्ड्यामध्ये दिनेश ड्रायव्हर बसून होता, अक्षरशः तो लढला होता त्या.
कारण बैल आम्ही आमचं समजत नाही, बैल त्याचं आहे. कारण आम्ही कधीच आम्ही बोललो नाही की बैल माझा आहे. आज कुठल्या बी पोरांनी बोलावं का बैल मी माझा म्हणतोय. आज कुठला पण एवढी पोरं येतात, बाहेरची लोकं येतात, आम्ही कधीच म्हणत नाही बैल आमचा आहे. जो बोलेल त्याच्या नावाने बैल पळवतोय. आज आता टेम्पोवाला आमचे बोलले, ते जिग्नेशदा आहेत, ते बी बोलले का बोलतो कुठेतरी आज माझा वाढदिवस आहे, माझ्या वाढदिवसानिमित्त बॅनर टाकवर नक्कीच टाकणार, कारण सर्वांची हाऊस लक्ष पूर्ण करणार. आज कुठेतरी बऱ्याच दिवसामध्ये आज बैलांनी गुलाल घेतला आणि आज खूप आनंद आहे.
दादा, लक्ष कोणकोणत्या नंदीसोबत पळाले, जरा एकदा नावं सांगा ना आम्हाला.
बैल भरपूर नंदीसोबत पळाला. या वर्षीमध्ये पहिली शर्यत मथुरसोबत पळाला, तेव्हा मी पराजित झालो होतो. त्याच्यानंतर आम्ही टाकला इथला आपला सोनारपाऱ्याचा पाखऱ्या टाकला, तेव्हा गाडी झाली होती. त्याच्यानंतर तिसरी गाडी आमची पाखऱ्यामध्येच पडली कुठेतरी, ती गाडी बी लवकरच दिसेल. त्याच्यानंतर मग आम्ही जिगरला बैल दिला होता बालच्या, एक प्रेमाखातीर आणि एक चांगली गाडी ती होती, शिवनेटच्या विरुद्धच गाडी होती, शिवनेट शिवनेट पक्षा, तेव्हा आमची गाडी परली होती. आज बऱ्याच दिवसामध्ये योग आला, काल आला आणि परफेक्ट नियोजन केला. कारण लक्षाची गाडी बऱ्याच दिवसामध्ये आमचे एक आमने सामने एक आम्हाला कुठेतरी कमी बसत होती का हा ही गाडी चांगली पळेल, ती प्रेक्षकांसाठी आज गाडी पळवली आणि चांगला गुलाल झाला.